रहे.
Santosh Deshmukh अमर रहे.
अमर रहे, अमर रहे.
Santosh Deshmukh अमर रहे.
आरोपींवर कारवाई आरोपींवर कारवाई
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
सोमनाथ सूर्यवंशीला न्याय सोमनाथ सूर्यवंशीला न्याय संतोष देशमुखला न्याय आरोपींवर कारवाई आरोपींवर कारवाई
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
9 डिसेंबर 2024 रोजी beed जिल्ह्यातील मसाजोग येथील सरपंच Santosh Deshmukh यांची क्रूरपणे हत्या झालेली आहे आणि त्या घटनेला 22 दिवस उलटूनही संपूर्ण आरोपींना अटक होत नाही आणि त्यांच्या मास्टरमाइंडला अटक होत नाही, याचा निषेध म्हणून आणि परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी यांची हत्या होऊनही त्याला न्याय मिळत नाही, याचा निषेध म्हणून भिगवण आणि भिगवण परिसरातील सर्व सामाजिक संघटना आणि राजकीय संघटनांच्या वतीने या ठिकाणी आम्ही निषेध म्हणून या शासनाला निवेदन दिलेलं आहे. या निवेदनाची दखल या शासनाने घेतली नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये यापेक्षा तीव्र असं आंदोलन करण्याचा मानस संपूर्ण महाराष्ट्रातील तमाम जनतेच्या वतीने करण्यात येणार आहे.